कोकण किनारपट्टीवर अगदी प्राचीन काळापासून समुद्रमार्गे व्यापार चालत असे. त्यातलंच एक प्राचीन बंदर महाडजवळ आहे, त्याचं नाव बाणकोट बंदर. बाणकोट बंदरात येऊन उतरणारा माल घाटमाथ्यावर नेण्याचे मुख्यतः दोन मार्ग. पहिला गुंजनमावळात उतरणारा वरंध घाट आणि दुसरा म्हणजे मुसेखोरे किंवा मुठेखोरेत पोहोचणारा मढ्या घाट. मढ्या घाटाच्या जोडीला शेवत्या घाट, कावळ्या घाट असेही काही दुर्गम घाट या मार्गावर आहेत. महाडवरून या घाटमार्गाकडे जाण्यासाठी सावित्री नदीस येऊन मिळणाऱ्या गांधारीच्या खोऱ्यात शिरावे लागते. इथून तेरा चौदा मैल पुढे आल्यावर उजव्या हाताला एका उत्तुंग आणि अभेद्य अशा शिखराचे दर्शन होऊ लागते. या शिखरावर असलेल्या किल्ल्याचे नाव दुर्ग रायगिरी अर्थात किल्ले रायगड. अगदी पहिल्या शतकात सुद्धा हे घाटमार्ग वापरात होते, पण त्या काळी ह्या किल्ल्याला या वाटेवरचा राखणदार या पलीकडे फारसे महत्त्व नव्हते. नंतर मध्ययुगीन काळात पंधराव्या शतकाच्या प्रारंभीपासून सतराव्या शतकाच्या मध्यापर्यंत या किल्ल्यावर अनेक वेगवेगळ्या मुसलमान राजवटी नांदल्या. कधी आदिलशाही तर कधी निजामशाही. आणि मग सोळाशे छप्पन्नमध्ये छत्रपती शिवरायांनी आदिलशाहीचा चाकर असलेला चंद्रराव मोरे याचा पराभव करून हा किल्ला स्वराज्यात सामील केला. गड किल्ल्यांचे महत्त्व छत्रपती शिवरायांनी जितके ओळखले तितके क्वचितच कोणाच्या ध्यानी आले असेल. पर्वत शिखरांनी आणि उत्तुंग कड्यांनी चहूबाजूंनी वेढलेला, अगदी जवळ पोचल्याशिवाय त्याचे नेटके दर्शनही घडू शकत नाही. रायगडच्या आजूबाजूला विस्तीर्ण पठार जवळजवळ नाही म्हटलं तरी चालेल, पण असे असून देखील तो कोणत्याही डोंगरमाळेशी किंवा पर्वताशी जोडलेला नाही, तो स्वतंत्र उभा आहे. रायगडपासून घाटमाथा अंदाजे पंधरा मैल आणि रायगडपासून कोकणची किनारपट्टी देखील तेरा ते चौदा मैल. त्यामुळे घाटमाथा आणि कोकणची किनारपट्टी याच्या मधोमध रायगड ठाण मांडून उभा आहे. किनाऱ्यावरील पोर्तुगीज, इंग्रज, जंजिऱ्याचा सिद्दी यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी हे अत्यंत सोयीचे ठिकाण. सुमारे सव्वा तासाच्या चढाईनंतर आत्ता आपण पोहोचलो आहे महाद्वारापाशी. या दोन अतिभव्य बुरुजांमधून वाट उजवीकडे वळते आणि आपण पोहोचतो थेट महादरवाजाजवळ. जवळजवळ सर्व शिवनिर्मित किल्ल्यांवर दोन भव्य बुरुजांमध्ये लपवलेल्या महाद्वाराकडे येताना आपल्याला उजवीकडेच वळावे लागते. याची दोन कारणं आहेत. पहिला म्हणजे जर मोठ्या लाकडाच्या ओंडक्याने दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला तर शत्रूला ते शक्य होणार नाही. याचं दुसरं कारण म्हणजे एका सैनिकाच्या हातात तलवार ही उजव्या हातात असते आणि ढाल ही नेहमी डाव्या हातात असते. त्यामुळे उजव्या बुरुजावरून बाण, भाले, दगडधोंडे, आगगोळे यांचा मारा केल्यावर उजव्या हाताने तो मारा रोखता येणार नाही आणि डाव्या हातातली ढाल उजवीकडे आणून चालण्याचा प्रयत्न केल्यास स्वतःच्याच पायात अडकून पडण्याची शक्यता अधिक. याला म्हणतात गोमुखी पद्धतीचे महाद्वार. सोळाशे छप्पन्नपासून सोळाशे एकोणनव्वदपर्यंत तब्बल तेहतीस वर्षे हा किल्ला मराठ्यांकडे होता. तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद या दिवशी हा किल्ला मोगलांकडे गेला. मोगलांनी याचे नाव इस्लामगड असे ठेवले.
पुढे सतराशे सात नंतर हा किल्ला जंजिऱ्याच्या सिद्ध्याकडे गेला. त्यानंतर पाच जून सतराशे तेहतीस या दिवशी हा किल्ला पुन्हा मराठ्यांकडे आला आणि अठराशे अठरामध्ये हा किल्ला इंग्रजांकडे गेला. सहा मे अठराशे अठरा या दिवशी इंग्रजांनी गडावर तोफांचा मारा सुरू केला. तब्बल तीन दिवस हा भडीमार सुरूच होता. किल्ल्यावरील सर्व इमारती जळून बेचिराख झाल्या. आणि आता जवळजवळ पावणे दोन तासाच्या चढाईनंतर आपण येऊन पोहोचलोय हत्ती तलावाजवळ. हत्ती तलावापासून एक वाट जाते थेट बालेकिल्ल्याकडे आणि डावीकडची वाट जाते टकमक टोकाकडे. हत्ती तलावाच्या समोर हनुमान टाकीसुद्धा आहे. आता आपण ती पाहूया आणि मग टकमक टोकाकडे जाऊया. तर बालेकिल्ल्याऐवजी आधी टकमक टोकाकडे जाण्याचं कारण असं, सकाळच्या वेळेस टकमक टोकाकडे वारा कमी असतो. दुपार बारा नंतर तिथे सोसाट्याचा वारा सुटतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा जर सकाळी लवकर गडावर आलात तर आधी टकमक टोक पाहून घ्या आणि तिथून मग जगदीश्वर मंदिर आणि श छत्रपतींची समाधी आणि त्यानंतर मग नगारखान्याकडे जा. रायगड किल्ला छत्रपती शिवरायांना खूपच प्रिय होता. आजही या किल्ल्यावर आपल्याला तीनशे इमारतींचे अवशेष, अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याची टाकी पाहायला मिळतात. या गडाचे पुनर्निर्माण करताना शिवरायांनी राणीवसा, राजवाडा, फडसदरा, धान्याची भांडारे, दारूची कोठारे, विवेकसभा, न्यायसभा, भली मोठी बाजारपेठ, घोडशाळा, हत्तीशाळा, शिबंदीरायची घरे, कुशावर्त आणि गंगासागरासारखी तीर्थे, जगदीश्वर आणि शिरकाईसारखी देवळे, तळघरे, भुयारे, जयस्तंभ, टाकसाळ अशा असंख्य इमारती बांधून घेतल्या. सुमारे एक किलोमीटर चालल्यावर आपण पोहोचतो टकमक टोकापाशी. स्वराज्याशी बेईमानी करणाऱ्यांचा इथून कडेलोट केला जात असे. टकमक टोकाजवळच आपल्याला दोन दारूची कोठारे पाहायला मिळतात. दारूची कोठारे पाहून झाल्यावर पुन्हा हत्ती तलावाकडे न जाता डावीकडे वळावे. ही वाट आपल्याला जगदीश्वर मंदिराकडे जाणाऱ्या मुख्य मार्गावर आणून सोडते. जगदीश्वर मंदिराकडे जाताना डाव्या हाताला आपल्याला काही पडक्या घरांचे अवशेष पाहायला मिळतात. ही कदाचित गडावरील शिबंदीची घरे असावीत. आता आपण जाऊया जगदीश्वर मंदिरात. मंदिराची प्राकार भिंत आजही भक्कम स्थितीत उभी आहे. आपण पाहू शकतो मोठमोठाले दगड एकावर एक रचून ही भिंत बांधण्यात आली आहे. पस्तीस फूट लांब, बावीस फूट रुंद आणि अठरा फूट उंच असणारं हे मुख्य मंदिर काळ्या दगडात बांधलेलं आहे.
मंदिराचे बाहेरील बांधकाम मुस्लिम शैलीत का आहे ते मात्र कळायला मार्ग नाही. बऱ्याच इतिहासकारांची याबद्दल वेगवेगळी मतं आहेत. कदाचित सोळाशे एकोणनव्वद नंतर हा किल्ला जेव्हा मोगलांकडे गेला त्या काळात हे बाहेरील बांधकाम करण्यात आलं असावं. आतील भव्य सभामंडपात एक दगडी रंगशिला पाहायला मिळते. भिंतीला टेकून एक हनुमंताची भव्य मूर्ती देखील ठेवलेली आहे. गाभाऱ्यातील सध्या असलेलं शिवलिंग हे पेशवेकालीन आहे असं सांगितलं जातं, कारण गड जेव्हा मोगलांकडे गेला तेव्हा इथलं मुख्य शिवलिंग गडाखाली असलेल्या वारंगी गावात लपवण्यात आलं आणि आजही ते वारंगी गावातील एका महादेवाच्या मंदिरात ठेवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मंदिराच्या प्राकारातून बाहेर पडल्यावर आपण पोहोचतो रायगडावरील अत्यंत मोलाचे, आदराचे आणि पवित्र अशा ठिकाणी, ते म्हणजे शिवछत्रपतींची समाधी. महाराजांच्याच काळातील त्यांच्या मंत्रिमंडळातील एक मंत्री दत्ताजीपंत वाकेनवीस यांच्या एक्क्याण्णव कलमी बखरीत उल्लेख येतो, श्री महादेवाच्या मंदिरापुढे महाराजांच्या कलेवारास अग्नी दिला. हीच ती जागा. इथे आल्यावर मन आपसुकच भरून येतं. इथे थोडा वेळ तरी बसून घ्यावं. श्री गोनी दांडेकर छत्रपतींच्या समाधीचे वर्णन करताना त्यांच्या सुंदर लेखणीतून म्हणतात, रात्री बेरात्रीची अद्भुत साहसे करणारा, संकटांच्या राशींबरोबर एकला झुंजणारा आणि त्यांच्यावर मिळवलेल्या विजयाची बिरुदे मस्तकी वागविणारा वीराग्रणी इथे अंतिम शयन करीत आहे, त्याचे दर्शन घ्यावे. आत्ता दिसत असलेली समाधी आणि त्यावरील अष्टकोनी छत्री ही एकोणीसशे सव्वीस साली बांधण्यात आली. त्यापूर्वी समाधीचे मूळ स्वरूप एक प्रशस्त आणि मजबूत अष्टकोनी चौथरा या स्वरूपाची होती. अठराशे पंच्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी श्री शिवाजी फंड या नावाने एक मंडळ स्थापन केले. एकोणीसशे सहा साली लोकमान्य टिळक स्वतः रायगडावर आले होते. त्यानंतर समाधीच्या जीर्णोद्धाराचे काम वेगाने सुरू झाले आणि एकोणीसशे सव्वीस साली जीर्णो समाधीच्या जीर्णोद्धाराचे काम पूर्ण झाले. याच मंडळाचे रायगड स्मारक मंडळ असे नामकरण करण्यात आले. समाधीच्या समोरच एका भिंतीवर आतल्या बाजूला देवनागरी लिपीत लिहिलेला सुमारे दीड हात लांब आणि सव्वा हात रुंद असा एक उत्तम शिलालेख आपल्याला पाहायला मिळतो. त्याचा अर्थ असा, सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आज्ञेने शके पंधराशे शहाण्णव आनंदनाम संवत्सर या वर्षी अश्लेषा नक्षत्र उदय पावले असता शुक्ल पक्षाची एकादशी या ज्योतिषशास्त्रात कीर्तिमंत गणल्या गेलेल्या सुमुहूर्तावर तिन्ही लोकांना आनंद देणारा हा जगदीश्वराचा प्रासाद हिरोजीने अवर्णनीय शोभा असलेल्या श्री रायगडावर निर्माण केला. विहिरी, टाकी, तळी, सुशोभित वने, राजपथ, स्तंभ, राजशाला, गगनमंडळी पोचून अत्यंत शोभायमान होणारे राजप्रासाद इत्यादी वास्तूंनी हा वेढलेला आहे. चंद्रसूर्य उगवत आणि मावळत आहेत तोपर्यंत हा प्रासाद पृथ्वीतलावर मोठ्या वैभवानिशी नांदत राहो. समाधीकडून पुन्हा जगदीश्वराकडे जाताना उंबरठ्याच्या एका दगडावर एक लहानसा शिलालेख दिसतो. त्यात लिहिलंय, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदळकर.
जगदीश्वर मंदिराकडून नगारखान्याकडे निघाल्यावर वाटेत एका भव्य पेठेत प्रवेश होतो. हीच गडावरची मुख्य बाजारपेठ. या पेठेच्या मधोमध चालताना त्याची भव्यता जाणवते. पेठेतील रस्त्यांची रुंदीच मुळी चाळीस फूट आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूस प्रत्येकी बावीस दुकाने आहेत. अकरा दुकानांचा एक भाग, त्यानंतर दोन्ही भागांमध्ये एक चिंचोळी पट्टी मोकळी सोडलेली आहे. दुकानांच्या ओट्यांची उंची घोड्यावर बसल्या बसल्या सामान खरेदी करता येईल इतकी आहे. प्रत्येक दुकानाला एक पुढचा आणि एक मागचा भाग आहे. पुढचा दर्शनी भाग माल ठेवण्यासाठी तर मागचा भाग माल साठवण्यासाठी असावा. बाजारपेठेतून पुढे आल्यावर आपण एका विस्तीर्ण मोकळ्या भागात येऊन पोहोचतो. हा भाग म्हणजे होळीचा माळ. दरवर्षी याच भागात गडावर होळी पेटत असे. शाहिरांचे पोवाडे, सोंगे इत्यादी करमणुकीचे प्रकारही याच ठिकाणी होत असत. राज्याभिषेकाच्या वेळी हजर असलेला इंग्रज अधिकारी हेनरी ऑक्झिंडन याने लिहून ठेवलेले आहे की इथे बरेच करमणुकीचे कार्यक्रम होत होते. डच, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्दी यांची सोंगे निघत. इथे पोवाडे देखील गायले जात. पोवाडे ऐकणे छत्रपती शिवरायांना अतिशय आवडत असे. ते स्वतः होळीच्या माळावरील एका पोवाड्याच्या कार्यक्रमात उपस्थित असल्याचा उल्लेख देखील हेनरीने करून ठेवलेला आहे. होळीच्या माळाकडून उजवीकडे वळले की आपल्याला या गडावरील सर्वात मोठा तलाव पाहायला मिळतो, तो म्हणजे गंगासागर तलाव. बालेकिल्ल्यातील मुख्य पाण्याची सोय ह्याच तलावातून होत असे. या तलावाच्या तटावर उभे राहिले की समोर आपल्याला बालेकिल्ल्याची प्रचंड भिंत आणि जयस्तंभ लक्ष वेधून घेतात. पूर्वीच्या काळी किमान पाच ते सात मजले तरी असावेत. सध्या ते दोन मजले आहेत. हे दोन्ही स्तंभ द्वादशकोनी असून त्यावर नक्षीकाम केलेले आढळते. दोन्ही स्तंभांच्या तळमजल्यावरून बालेकिल्ल्यात जाण्यासाठी दगडी जिना आहे. आणि नगारखान्यातून आत गेल्यावर आपण पोहोचतो राजदरबारात. महाराजांचा राज्याभिषेक झाला तो ह्याच ठिकाणी. आत गेल्यावर समोरच आपल्याला एक प्रचंड मोठा चौथरा दिसतो. हीच छत्रपतींची सिंहासनाची जागा. यावरच ठेवले होते बत्तीस मण वजनाचे सुवर्ण सिंहासन. नगारखाना ते सिंहासन दोनशे फूट लांब व एकशे चोवीस फूट रुंद असा हा भव्य राजदरबार. साडेतीनशे वर्षांच्या जुलमी काळोख्या रात्रीनंतर स्वातंत्र्य सूर्य उगवला तो याच ठिकाणी. भारतीय स्वातंत्र्याचे हे शिवतीर्थ, मराठी जनांचे तर हे देवळच. इथे उभं राहिल्यावर मन स्वातंत्र्यप्रेमाने भरून येतं. अगदी विलक्षण प्रेरणादायी असं हे दिव्य स्थान. राज्याभिषेक झाल्यावर अकरा दिवसानंतर मातोश्री जिजाऊ साहेबांचे निधन झाले. त्यानंतर काही दिवसांनी ऐन पावसाळ्यातच महाराज गड उतरून बहादूर खानाशी लढण्यास गेले. पुढे चार फेब्रुवारी सोळाशे पंच्याहत्तर या दिवशी पुत्र संभाजीराजे यांची मुंज मोठ्या थाटामाटात करण्यात आली.
सहा ऑक्टोबर सोळाशे शहात्तर या दसऱ्याच्या दिवशी महाराज दक्षिणेकडे निघाले, म्हणजेच दक्षिण दिग्विजय मोहीम. त्यानंतर महाराज रायगडावर परतले ते तब्बल पावणे दोन वर्षानंतर. सात मार्च सोळाशे ऐंशी या दिवशी पुत्र राजाराम यांची मुंज करण्यात आली. त्यानंतर लगेच आठ दिवसांनी पुत्र राजाराम यांचा विवाह प्रतापराव घुसर यांची कन्या जानकीबाई हिच्याशी करण्यात आला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला महाराजांचे निधन झाले. या सर्व घटनांचा साक्षीदार होता किल्ले रायगड. आपल्याला एक शहाऐंशी फूट लांब आणि तेहतीस फूट रुंद चौथरा दिसतो. हे ठिकाण म्हणजे महाराजांचा राजवाडा. महाराजांनी शेवटचा श्वास घेतला तो ह्याच ठिकाणी. याला लागूनच दोन उत्तम हौद बांधलेले दिसतात. हे कदाचित स्नानगृह असावे. समोर दिसतोय तो आहे पालखी दरवाजा. पालखी दरवाजातून एकतीस पायऱ्यांचा दगडी जिना चढून आल्यावर उजव्या हाताला एकाच प्रकारचे सहा महाल एका रांगेत पाहायला मिळतात. राणी आणि इतर राजस्त्रिया यांच्यासाठी बांधण्यात आलेले हे महाल. प्रत्येक महालात मध्यभागी दोन चौथरे दिसतात. या चौथऱ्यांवर राहता वाडा असावा राणी आणि त्यांच्या दासींसाठी. आणि प्रत्येक महालाच्या मागच्या बाजूस एक उत्तम शौचकूप. या शौचकूपांमध्ये मलमूत्र विसर्जनाची अगदी चोख व्यवस्था केलेली दिसते. इतकी अद्ययावत शौचकूपे दिल्ली किंवा आग्रासारख्या शाही राजधान्यांतील राजमहालात देखील पाहायला मिळत नाही. रायगडावर फिरताना अगदी बारकाईने पाहिल्यास पाण्याचा निचरा होण्यासाठीचे मार्ग, टाक्या आणि तलाव यांच्याद्वारे केलेले पाण्याचे नियोजन आणि एकूणच गडावरचे जलव्यवस्थापन खरंच अभ्यासण्याजोगे आहे. राण्यांचे महाल पाहून झाल्यावर आपण येतो मेणा दरवाजापाशी. मेणा दरवाजाकडे जाण्याआधी डाव्या हाताला आपल्याला अष्टप्रधान मंडळातील काही मंत्र्यांच्या वाड्यांचे अवशेष पाहायला मिळतात. आणि मेणा दरवाजातून बाहेर आल्यावर ही वाट जाते रोपवेजवळ. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की कळवा आणि आशा करतो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल, कारण अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे किल्ले रायगड. रायगड संबंधी जी काही माहिती माझ्याजवळ होती ती मी पुरेपूर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब एक वेळ नाही केलं तरी चालेल, पण रायगडला मात्र जाऊन या. वर्षातून एकदा तरी रायगडला जायलाच हवं.